स्थळी श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी सोहळा हा गेली तीस पस्तीस वर्षापासून चालू आहे आणि आपला जे आदर सत्कार करतात, भोजन देतात, ते सावळवीरमधील कोणतं मंडळ ते अमरदीप युवक संघटना गेली अनेक वर्षापासून आपल्या वारकऱ्यांना अन्नदान करीत आहे. सर्व वारकऱ्यांच्या वतीने आपण त्यांचे आभार मानू. आता आपल्या शासनाने आपल्या दिंड्यांसाठी वीस हजार रुपये अनुदान जाहीर केलेलं आहे. तरी ते वीस हजार रुपये अनुदान आपण गेल्या वर्षी मामलेदार कंचे तहसील कचेरीमध्ये नोंद केलेली असताना मागील वर्षी केली, याही वर्षी केली, तरी ते वीस हजार रुपये अनुदान आपल्याला भेटत नाही. तरी वीस हजार रुपये अनुदान मिळण्यासाठी आपल्या कोपरगाव तालुक्याचे लाडके आमदार माननीय आशुतोषदादा काळे आणि माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांनी प्रयत्न करावे. तसेच आपल्या भागात असलेले मंत्री श्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रयत्न करावे आणि या गोरगरीब ज्या दिंड्या आहे यांना वीस हजार रुपये अनुदान मिळून द्यावं. म्हणजे आमचा जो काही ट्रकचा खर्च, डिझेलचा खर्च, बाकीचा जो दिंड्यांना खर्च येतो तो खर्च आणि आम्हाला भागवता येईल याची सर्वांनी म्हणजे मंत्री, आमदार, खासदार यांनी सर्वांनी नोंद घ्यावी. आणि या गोरगरीब ज्या दिंड्या आहे तिकडे मानाच्या दिंड्या सर्व सर्वच मान आहे, मान आणि अपमानाचा विषय इथं नाही. मानपान कोणी घेऊ नका. जो हरिनाम घेतो तो सर्व सर्व दिंड्या मानकरी आहे. म्हणून छोट्या दिंड्यांनासुद्धा आणि अनुदान मिळावं अशी शासनाला मी आव्हान करतो, विनंती करतो. म्हणून याच्यामध्ये आमदार, खासदार, नामदार जे आहे यांनी लक्ष घालावं आणि आपल्या तालुक्यातून, जिल्ह्यातून ज्या काही छोट्या मोठ्या दिंड्या जातात त्यांनाही वीस हजार रुपये अनुदान मिळावं अशी मी सर्वांना मंत्री, आमदार, खासदार यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
बोला
रामकृष्ण हरी.
बोला मग.
जगद्गुरु तुकाराम महाराज, महारुद्र हनुमान की, साईनाथ महाराज, परशुराम बाबा की.